राम राम मंडळींनो, जय Maharashtra, गर्जा Maharashtra माझा. आज 1 मे Maharashtra दिन. या Maharashtra दिनाच्या तुम्हा सर्व महाराष्ट्रवासियांना खूप खूप शुभेच्छा. संयुक्त Maharashtra च्या चळवळीत हुतात्मे पत्करलेल्या सर्व शूरवीरांना नमन करतो. आपल्याला पुन्हा एकदा Maharashtra दिनाच्या शुभेच्छा देतो. काल Pune मध्ये एक मोठी सभा झाली महाविकास आघाडीची. त्या सभेला उद्धव ठाकरेंनी संबोधित केले. 2 दिवसापूर्वी उद्धव ठाकरेंची सोलापूरमध्ये सभा झाली. आजचा हा आपला व्हिडिओ उद्धव ठाकरेंनी या 2 दिवसांमध्ये मोदींच्या 5 सभांना कसं प्रत्युत्तर दिलं याचं मी थोडक्यात विश्लेषण करणार आहे. मोदींच्या Maharashtra मध्ये 5 सभा झाल्या, 3 परवा दिवशी झाल्या, काल 2 सभा झाल्या, माढा आणि उस्मानाबाद धाराशिव या ठिकाणी. तर परवा दिवशी 3 सभा झालेल्या होत्या, सोलापूर, कराड आणि Pune या ठिकाणी. मोदींनी भरपूर भाषणांमध्ये नेहमीच्या त्यांच्या स्टाईलमध्ये खोटं बोलून कशा प्रकारे त्यांचं काम केले आपण कालच्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेलीच होती. आजच्या व्हिडिओमध्ये बोलताना उद्धव ठाकरेंनी त्यांच्या या भाषणांना कसे प्रत्युत्तर दिले. मोदींनी Pune मध्ये, कराडमध्ये आणि सोलापूरमध्ये भाषण करताना राहुल गांधी यांनी काँग्रेसवर मोठ्या प्रमाणावर टीका केली. त्यांनी विरोधी पक्षाच्या जाहीरनाम्यांवर टीका करण्याचा प्रयत्न केला, त्यांना हिनवण्याचा प्रयत्न केला. Pune मध्ये त्यांनी शरद पवारांना नाव न घेता भटकते आत्मा बोलले आणि कसा त्रास देतात असे बोलले. यावरही आपण कालचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही तो पूर्ण पाहून घ्या आणि त्या व्हिडिओ खाली तुमच्या कमेंट्स महत्वाच्या आहेत, या व्हिडिओ खाली तुमच्या कमेंट्स महत्वाच्या आहेत. आणि हे सर्व करत असताना नरेंद्र मोदींनी किती प्रमाणात खोटं बोललं, किती प्रमाणात फसवेगिरीचे त्यांचे स्टेटमेंट्स होते, या सर्वांचा काल आणि परवा दिवशीच्या सोलापूरच्या सभेमध्ये उद्धव ठाकरेंनी चांगला समाचार घेतला. उद्धव ठाकरे एक असं नेतृत्व आता Maharashtra तून पुढे येऊ राहिलेलं आहे की जे Maharashtra चं नव्हे तर देशाच्या राजकारणात एक वेगळी ओळख निर्माण करून जाणार आहे. देशामध्ये असणारे 2 हिंदुत्ववादी पक्ष, त्यात मुख्यतः भारतीय जनता पक्ष आणि दुसरा शिवसेना. शिवसेनेने हिंदुत्वाची घेतलेली भूमिका ही भारतीय जनता पक्षाच्या आधीची होती, जनसंघाच्या वेळेसची किंवा जनसंघाच्या आधीची भूमिका होती. बाळासाहेब ठाकरेंच्या प्रामुख्याने निर्माण झालेला शिवसेना पक्ष होता. शिवसेनेनेच भाजपला Maharashtra मध्ये एंट्री करण्याला मदत केली. भाजपचे जेव्हा 2 खासदार येत होते त्याच्या आधी शिवसेनेने इलेक्शनमध्ये सहभागी व्हायला सुरुवात केलेली होती. इलेक्शनच्या शिवसेनेच्या सहकार्यानेच भाजपची Maharashtra त पायामुळे रोवायला सुरुवात झाली. भाजप दारादारापर्यंत गेली, घराघरापर्यंत गेली. अर्थात त्याच्यात शिवसेनेच्या केडरचं, कार्यकर्त्यांचं खूप मोठं कष्ट आहे, कर्तृत्व आहे. त्यामुळेच आणि जे निष्ठावंत कार्यकर्ते शिवसेनेचे होते ते आजही शिवसेनेसोबत आहेत. अर्थात शिवसेनेचे काही नेते काही दिवसांत 2 वर्षापूर्वी फुटले, त्यांनी सुरत मार्गे Maharashtra चं सरकार ताब्यात घेतलं. आपण ते थोड्या वेळासाठी कन्सिडर करू की त्यांनी खूप मोठा तीर मारला, पण ते क्षणिक सुखामध्ये बदलणार आहे. मित्रांनो, 40-50 आमदारांसोबत फुटलेले एकनाथ शिंदेचे आज महायुतीमध्ये काय स्थान आहे, किंवा नंतर फुटलेले राष्ट्रवादीचे आज अजितदादाचे 40 आमदारांसोबत गेलेले आहेत. फक्त 4 त्यांना उमेदवारांवर लढावं लागतंय. शिवसेनेचे मागच्या वेळेस 17 खासदार आलेले होते, त्या एकनाथ शिंदेना फक्त 9 जागा भेटतायत, 10 जागा भेटतायत, त्यातही त्यांना तडजोडी करावं लागतायत, उमेदवार बदलावं लागतायत.
शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवारी देता येत नाही, इतकी भयानक वेळ यांच्यावर आलेली आहे. आणि एवढं सगळं असताना सुद्धा इलेक्टिव्ह मेरिट असणारे कॅन्डिडेट्स त्यांना ते भेटत नाहीयेत. अजितदादांचा तर 4 पैकी 0चा आकडा लागत आहे, इतकी भयानक परिस्थिती आहे. आणि एकीकडे हे झाल्या त्यांच्या गोष्टी, माहितीच्या गोष्टी, पण या बाजूला एकटा वाघ, बाळासाहेबांचा वाघ उद्धव बाळासाहेब ठाकरे हे खांद्यावर एकदम मजबूतपणे शिवसेनेची कमान सांभाळताना दिसत आहेत किंवा इंडिया आघाडीची Maharashtra तील कमान सांभाळताना दिसत आहेत आणि महाविकास आघाडीचं एक प्रखर पद्धतीने नेतृत्व करताना दिसत आहेत. उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये त्यांनी बोलताना विविध विषयांना हात घातला. पंतप्रधान मोदींना कुठल्याच बाबतीत त्यांनी सूट दिलेली नाही किंवा भारतीय जनता पार्टीला सूट दिली नाही, देवेंद्र फडणवीसांना सूट दिलेली नाही आणि त्यांना मिळणारा जनतेचा जो प्रतिसाद होता या सर्व मुद्द्यांवर तो अति प्रचंड असा होता. आतापर्यंत कुठल्याच मोदींच्या सभांमध्ये सुद्धा Maharashtra मोदींच्या सभेमध्ये तर Pune मध्ये काल धाराशिवमध्ये पण अशी कंडिशन झाली होती की त्यांना जनतेला सांगावं लागत होतं की अरे तुम्ही माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या, तुम्ही बोला, असे शांत बसू नका. जनता रिप्लाय सुद्धा करत नव्हती. असे 2 वेळा Maharashtra त येऊन जर तुमच्यावर प्रसंग घडत असतील, मोदीजी तुमची लाट संपलेली आहे. 2014ला तुम्ही इंडिया अगेन्स्ट करप्शन किंवा काँग्रेसची मलिन प्रतिमा करून जरी निवडणुकीच्या रिंगणातून सत्तेत आलेला असाल किंवा 2019ला तुम्ही खोट्या राष्ट्रप्रेम किंवा खोटं देशभक्तीच्या नावाखाली एक पुलवामा अटॅकच्या घडलेल्या सगळ्या कॉन्ट्रोवर्सी खाली जरी तुम्ही निवडून येत असाल, पण आत्ताची 2024 ची निवडणूक ही तुमच्यासाठी अतिशय अवघड पद्धतीची झालेली आहे. तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय इथली सामान्य जनता शांत बसणार नाही, अशा पद्धतीची निवडणूक झालेली आहे. जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. अर्थात मोदी समर्थकांचा आकडाही खूप मोठा आहे, त्याच्यावरही उद्धव ठाकरेंनी खूप कमेंट्स केले. अंधभक्त नावाने तुम्हाला कुठलं कार्ड भेटतं अंधभक्तांनो की तुम्हाला गॅस स्वस्त भेटतोय, पेट्रोल डिझेल स्वस्त भेटतंय, राशन स्वस्त भेटतंय किंवा भेटत फुकट भेटतंय, अशी काय कंडिशन आहे तुमच्याकडे हे तरी सांगा आम्हाला. अशा प्रकारचा प्रश्न उद्धव ठाकरेंनी अंधभक्तांना केला आहे. या सभेमध्ये बोलताना उद्धव ठाकरेंनी जी टीका पवार साहेबांवर करण्याचा प्रयत्न केला होता त्या टीकेला उत्तर देताना वकवकणारी एक आत्मा गुजरातमध्ये येऊन Maharashtra त फिरतीये, Maharashtra वर डोळा ठेवून आहे, यावरही ते टीका करायला विसरले नाहीत. त्यासोबतच औचित्य असणाऱ्या Maharashtra दिनानिमित्त त्यांनी काल रात्री मध्यरात्री जाऊन हुतात्मा स्मारकाला भेट दिली, अभिवादन केले. शिवसेनेचे बरेचसे नेते तिथे उपस्थित होते आणि तेच सांगताना की Maharashtra दिनाच्या दिवशी त्यांनी एक गोष्टीची आठवण करून दिली की संयुक्त Maharashtra च्या चळवळीमध्ये सुद्धा जनसंघाचा एकही नेता नव्हता. डाव्या लोकशाही आघाडीचे त्याचप्रमाणे स्वतः प्रबोधनकर ठाकरे, SM Joshi, Acharya Atre, Senapati Bapat, doctor Babasaheb Ambedkar हे संयुक्त Maharashtra च्या चळवळीमध्ये होते. 1960 साली संयुक्त Maharashtra उभा राहिला, यशवंतराव चव्हाणांचं नेतृत्व त्यांनी स्वीकारलं आणि Maharashtra तील Mumbai च्या राजधानीमध्ये जेव्हा Mumbai सहित सर्व Maharashtra राज्य आणि त्याच्या सीमा रेखून एक झाला त्यावेळेस स्वतंत्र Maharashtra चा नकाशा पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंच्या हस्ते तिथं अनावरण करण्यात आलं आणि त्या असणाऱ्या चळवळीमध्ये एकही जनसंघाचा नेता नव्हता असं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काल ठामपणे नमूद केलं. तुमचं काय आहे राज्यासाठी कर्तृत्व? अर्थात आपण जर विचार केला तर हे देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे हे Maharashtra चे मुख्यमंत्री आहेत का गुजरातचे मुख्यमंत्री आहेत? गुजरातला 2-2 मुख्यमंत्री लाभलेत गेल्या काही वर्षांमध्ये, असं मानायला काय हरकत नाही. इथले सगळे प्रोजेक्ट तिकडे नेतात, इथल्या लोकांचा रोजगाराकडे बघत नाही, इथल्या शेतकऱ्यांकडे बघत नाही.
इथं Maharashtra तल्या लोक शेतकऱ्यांना कांदा निर्यातीला बंदी आणि गुजरातच्या कांदा निर्यातीला मोकळी दिलेली किंवा चालू करण्यात आलेला आहे. हे कुठले निर्णय आहेत आणि हेच वखवकणारे आत्मा Maharashtra त फिरतायत का काय, अशी शंका किंवा असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी कालच्या सभेमध्ये केला. त्यांनी यात बोलताना कर्नाटकातील गाजलेला या आठवड्यातील विषय म्हणजे प्रज्वल रेवन्ना यांच्याबद्दल त्यांनी त्यांचं जे सेक्स स्कॅन्डल उघडकीस आलेले आहे, जवळपास 2900 व्हिडिओ क्लिप्स व्हायरल झालेले आहेत की ज्यामध्ये त्यांनी अनेक स्तरातील अनेक महिलांवर अत्याचार करून त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करून त्यांना ब्लॅकमेल करण्याचा, शोषण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि रेवन्ना आता भारतातून गायब झालेले आहेत. ते कसे गायब झाले? ज्या मोदींना विरोधक कुठे जातात, काय करतात या सर्वांचा तपास लागतो, त्या मोदींना हा रेवन्ना कुठं, मोदींनी हा रेवन्नाला कुठं नेऊन ठेवलं, हा प्रश्न सुद्धा आहे. त्यांनी त्या गोष्टीचा संदर्भ देताना जे आपले रवीश कुमार युट्यूबवर एक चांगल्या पद्धतीने विश्लेषण करतात, राजकीय विश्लेषण किंवा घडामोडींचं विश्लेषण करतात, त्यांची व्हिडिओ पाहण्याचं त्यांनी लोकांना आवाहन केलं की ते व्हिडिओ जाऊन पहा, बघा नक्की काय चाललंय देशामध्ये आणि नरेंद्र मोदींनी जे कोणासाठी मतदान नक्की मागतायत हे सुद्धा जाऊन बघा. अशा प्रकारचं आवाहन, हे देशातील लुटारू, गुजरातचे लुटारू Maharashtra लुटायला आलेले आहेत, तुम्ही Maharashtra लुटू देणार आहात का? Maharashtra दिना दिवशी हे मला वचन घेऊन सांगा, अशा प्रकारचं आवाहन त्यांनी तिथल्या जनतेला केलं आणि जनतेचा मिळणारा प्रतिसाद पुन्हा एकदा सांगतो प्रचंड असा होता. तुम्हाला नक्की जय भवानी या शब्दाबद्दल आकस का आहे असाही प्रश्न नरेंद्र मोदींनी केला. तुम्हाला माहिती आहे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की जय भवानी हा शब्द मशाल गीतामध्ये वापरल्याबद्दल शिवसेना पक्षाला, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला निवडणूक आयोगाची नोटीस आलेली आहे. एकीकडे हे नरेंद्र मोदी किंवा त्यांचे इतर नेते अमित शहा, देवेंद्र फडणवीस जय श्रीरामांचं नाव घेऊन धडाधड मतं मागताना त्यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, व्हिडिओ ते मतं मागतायत स्टेजवर उभा राहून, हनुमानाच्या नावाने मतं मागतायत, बजरंगबलींच्या नावाने मतं मागतायत आणि त्यांच्यावर आक्षेप घ्यायचा सोडून या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाने जे मशाल गीतामध्ये जय बाबा जय भवानी जय शिवाजी घोषणा वापरलेली आहे, अगदी काही सेकंदांची ती घोषणा आहे, त्याच्यावर तुमचं ऑब्जेक्शन आहे. कुठं चाललेलं आहे हे राजकारण? तुम्हाला एवढा जय भवानी शब्दाबद्दल आकस का, असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही आमची Maharashtra ची अस्मिता पायदळी तुडवत आहात का, हाही प्रश्न उद्धव ठाकरे यांनी केला. जनतेला त्यांनी आवाहन केलं की तुम्हाला Maharashtra ची अस्मिता पायदळी तुडवणारे पाहिजेत का डोक्यावर घेऊन मिरवणारे पाहिजेत, अस्मिता राखणारे पाहिजेत, हेही तुम्हाला प्रश्न पडला पाहिजे. या भाजपने किंवा या जनसंघाने Maharashtra त आल्यापासून, भारतात आल्यापासून ना भाजपला देशाला कुठला विचार दिला, ना नेता दिला, ना त्यांचं स्वातंत्र्य लढ्यात योगदान होतं, ना संयुक्त Maharashtra च्या चळवळीत योगदान होतं. महाभारतीय जनता पक्ष आज तरी देशासाठी काय करेल यावर आपण विश्वास कसा ठेवायचा? त्यांनी त्यांच्या मित्रासाठी केलेलं काम नरेंद्र मोदी यांनी हे खूप मोठं आहे. मित्रांना देण्यासाठी त्यांनी इकडे शेतकऱ्यांना लुटलं, गोरगरिबांना लुटलं, लोकांना बेरोजगार केलं, कर्जांच्या बाबतीत लोकांची लूट केली, अशा सगळ्या घडामोडींवर त्यांनी बोट ठेवलं. परिवारवादावरही बोलताना उद्धव ठाकरे यांनी तुम्ही आमच्या मुलांना, आम्ही पुत्रप्रेमापोटी आमचे पक्ष किंवा आम्ही पक्षामध्ये न्याय देऊ शकलो नाही किंवा त्यांच्यामुळे पक्ष फुटले असे आमच्यावर आरोप करता, पण आम्हाला जर आमच्या पोरांना मुख्यमंत्री करायचं असेल तर ते जनतेच्या कोर्टात होतील ना, जनतेच्या न्यायालयात ते ठरतील, जनता ठरवेल यांना मुख्यमंत्री करायचंय का नाही. हे तुम्ही आम्ही ठरवणारे कोण? आमची मुलं एका सहीवर किंवा वशिल्यावर BCCIचे अध्यक्ष किंवा सेक्रेटरी झालेले नाहीत, हेही त्यांनी उल्लेख करायला विसरले नाहीत. जय शहांवर त्यांनी, अमित शहांवर त्यांनी टीका केली. Maharashtra द्वेष हा भारतीय जनता पक्षामध्ये पहिल्यापासूनच भरलेला आहे. जय भवानी या शब्द, जय भवानी शब्द मशाल गीतात काढायला लावला. जय भवानी जय शिवाजी हा आमचा आत्मा आहे. बिन आत्म्याच्या शरीराला हे कळणार नाही की जय भवानी जय शिवाजी आमच्यासाठी किती महत्वाचं आहे. जय श्रीराम बजरंग बली की जय आम्हीही म्हणतो, पण जय भवानीचा तुम्ही इतका द्वेष का करता? आणि देवेंद्र फडणवीस किंवा नरेंद्र मोदी हे आतापर्यंत एकदा तरी Maharashtra त येऊन तुळजाभवानीच्या दर्शनाला गेलेत का? का तुम्हाला इतका राग का? जय भवानीचा, भवानी मातेचा इतका राग का? त्यांनी आमच्या राजाला आशीर्वाद दिला म्हणून तुम्हाला तिचा राग आहे का? त्याच राजांनी इथली जुलूमशाही, इथले पाखंडशाही मोडून टाकली, ह्याचा तुम्हाला राग आहे? नक्की काय आहे? तुम्ही पुढं पंतप्रधानांना बोलताना ते म्हटले की तुम्ही समुद्राच्या बुडाशी जाऊन आले, पण भवानीच्या दर्शनासाठी का नाहीत गेले मोदीजी? यावर तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? शेतकऱ्यांच्या प्रश्नांमध्ये उद्धव ठाकरे एकदम प्रचंड आक्रमक होताना दिसत आहेत. मागे UPA सरकारने दिलेली कर्जमाफी आणि आता उद्धव ठाकरे यांचं सरकार असताना त्यांनी दिलेली 2 लाखापर्यंतची कर्जमाफी, यावरही त्यांनी लोकांचा प्रतिसाद मिळवण्यात यश मिळवलं. त्यात त्यांना लोकांचा प्रतिसादही मिळाला की आपण 2 लाखांची कर्जमाफी केली, तुम्हाला मिळाली का? आणि या उलट ही कर्जमाफी आम्ही दिली, पण या NDA सरकारने, भाजपच्या सरकारने तुमच्या शेतमालाचे खर्च किती वाढ केलेली आहे, डिझेल पेट्रोलचा तुमच्या शेतमालावर कसा फरक पडत, शेतीच्या मशागतीमध्ये किती फरक पडत आहे, खतांचे भाव वाढवलेले आहेत, दुप्पट तिप्पट केलेले आहेत आणि इकडे आर्थिक उत्पन्न दुप्पट करणार होते तर ते आर्थिक उत्पन्न ऑलरेडी कमी केलेलं आहे शेतमालावरचं, यावरही त्यांनी बोट ठेवलं. त्यांना त्यांनी राज्यघटनेवर जो घाला घालण्यात येणार आहे, जे की बीजेपीचे 3 ते 4 लोकसभेच्या उमेदवारांनी किंवा लोकसभेच्या सदस्यांनी, खासदारांनी आम्हाला मोदींना 400 पार न्यायचे कारण आपल्याला संविधानामध्ये बदल करायचा अशा प्रकारचं भाष्य केलं होतं, त्यावरही उद्धव ठाकरे टीका करायला विसरलेले नाहीत. या त्यांना काय एवढा संविधानाचा राग आहे? बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेले भारताला, म्हणून एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वसामान्य माणसाला जगण्याचा, प्रगती करण्याचा अधिकार दिला, म्हणून तुम्हाला बाबासाहेबांचा एवढा द्वेष आहे का? किंवा त्या संविधानाचा एवढा द्वेष आहे का? म्हणून तुम्हाला संविधान बदलायचं आहे का? असाही तिखट प्रश्न उद्धव ठाकरेंनी या सभांमधून केलेला आहे. आणि त्यांनी ठणकावून सांगायला विसरलेले नाहीत की नरेंद्र मोदीजी लक्षात ठेवा, शिवसेनेने मदत केली म्हणून तुम्ही पंतप्रधान झालेला आहात. आता त्या बाळासाहेबांच्या शिवसेनेला तुम्ही संपवायला निघालात, नकली शिवसेना म्हणून आम्हाला हिनवतात. आणि सेक्स स्कॅन्डल करणाऱ्यांच्या घराणेशाही भाजपला चालते, पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना चालत नाही किंवा ती घराणेशाही चालत नाही का? 10 वर्ष सत्तेत राहिलेले भारतीय जनता पार्टीला आणि मोदीजींची मला क्यू येते, मला आटक्या वेळा मोदींनी प्रचारासाठी Maharashtra त का यावं लागतंय किंवा याच्या आधी का आले नाहीत? मला आठवत नाही की नरेंद्र मोदी याच्या आधी कधी इतक्या वेळा प्रचाराला Maharashtra त आलेत. त्यांच्या मानगुटीवर काँग्रेस पक्ष बसलाय आणि तुम्ही 10 वर्षात काय केलं ते सांगायचं सोडून अजून सुद्धा तुम्ही नेहरू, गांधी, इंदिरा गांधी, नेहरू यांच्यावरच टीका करताय का? किंवा काँग्रेसच्या 70 वर्षाच्या कारभारावरच टीका करताय का? तुमच्या 10 वर्षातली कामं सांगून तुम्हाला मतं मागायला एवढं जड का जातंय, असाही प्रश्न त्यांनी केला. तर अशा प्रकारे आम्ही नरेंद्र मोदींची एकाधिकारशाही मान्य करणार नाही आणि येथील जनताही मान्य करणार नाही असं ठाम ठणकावून उद्धव ठाकरे Maharashtra तून सांगत आहेत. अर्थात उद्धव ठाकरेंची भाषणं ही अतिशय सडेतोड आहेत, प्रबोधनकारांचे विचार उद्धव ठाकरेंमध्ये उतरत आहेत असे चित्र आहे. आजोबांच्या विचारावर, वडिलांच्या विचारावर चालणारे उद्धव ठाकरे शिवसेनेचं नेतृत्व अतिशय ठामपणे करताना दिसत आहेत आणि त्याचाच घाम महायुतीला, राज्यातील नेत्यांना, मोदी शहांना पडत आहे. तिसऱ्या टप्प्यातील मतदान हे महाविकास आघाडीकडनं जास्त होताना दिसणार असे चित्र जनमानसांमध्ये दिसत आहे. इथल्या राजकीय विश्लेषकांचाही तसंच म्हणणं आहे. त्यामुळं तिसऱ्या टप्प्यासाठी घाबरलेले नरेंद्र मोदी Maharashtra त 3 दिवस ठाण मांडून बसले. ही केविलवाणी गोष्ट वेळ त्यांच्यावर आली. इथंच महाविकास आघाडीचा विजय झालेला दिसतो, उद्धव ठाकरेंचा विजय झालेला दिसतो. तुर्तास इथंच थांबतो. SuRaj Speaks Live join झाल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.